फुलांचा मी ज्योती गोविंदराव फुले बोलतो. अरे समजतात काय स्वतःला? म्हणे आम्ही यांचा धर्म बाटवला, आम्ही यांचा धर्म बाटवला. अरे आजच्या घोड्यांचा यांना विटाळ चालतो, पण आम्ही माणसासारखे माणूस असताना माणसाचा विटाळ चालत नाही. आणि मी Tathagata Bhagwan Buddha, Chhatrapati Shivaji Maharaj, Martin Luther King, George Washington यांची चरित्र वाचले आहे. या चरित्रामध्ये सांगितलं आहे की माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं. असे असताना माणसाचा यांच्या मिरवणुकीत विटाळ होतो. नाना नाना मला या मिरवणुकीतून हाकलून देतात. म्हणे अरे ह्या शूद्र गोविंद माळ्याचा मुलगा आमच्या वरातीतून चालतोच कसा? अरे ह्या शूद्र माळ्याचा मुलगा आमच्या वरातीतून चालतोच कसा? आमच्या लग्नाच्या वरातीतून यांनी येऊन आमचा धर्म बाटवला, म्हणे धर्म बाटवला. सावित्री, सावित्री, आमचं धोतर आणा, आज ह्यांच्या नावाने आंघोळच करतो. सावित्री,
शेठजी, काय एवढा संतापलाय? काय एवढा संतापून तुम्ही रागा रागाने वरती आलात?
सावित्री, अगं सावित्री, सावित्री, मला लग्नाच्या वरातीतून भर वरातीतून हाकललं. काय माझा अपराध होता? गोविंद माळ्याच्या पोटी जन्म घेणे हा माझा अपराध होता का? सावित्री, माझा घोर अपराध केला आणि म्हणून हा हा ज्योतिराव संतापला.
पण ह्या संतापाचं कारण काय शेठजी?
या संतापाचं कारण विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके सगळे अनर्थ एका अविद्येने केले.
शेठजी, तुम्ही हे काय वर्णन केलंय ते कशाचं वर्णन आहे?
सावित्री, सावित्री, हे वर्णन आहे या देशातील बहुसंख्य बहुजनांच्या विपन्न अवस्थेच्या कारणांचं.
मला काही समजलं नाही. सगळं सरळ समजून सांगाल का?
सावित्री, ह्या देशातील बहुसंख्य बहुजनांना या समाज व्यवस्थेने शिक्षण.